नमस्कार, कसे आहात? मस्तच ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस खूप छान, आनंदी आणि सुखदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर आता नवरात्र चालू झालेले आहे, तर आपण दुर्गा सप्तशती पाठ करत असतो. तर ते पाठ कसे करायचे, त्याचे नियम काय, हे आजच्या व्हिडिओमध्ये क पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर दुर्गा सप्तशतीचे पाठ हे कोणी चौदा करतात, कोणी अठ्ठावीस करतात, असे पाठ करतात. तर आपण एके वेळ एका वेळेस किती पाठ करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण दुर्गा सप्तशती पाठ करते वेळेस आपण प्रथम स्वामी स्तवन पठण करत असतो. तर हे स्वामी केंद्रानुसार हे दुर्गा सप्तशतीचे पोथी आहे, तर त्यानुसार मी हे सांगत आहे. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ करते वेळेस पहिल्यांदा प्रार्थना म्हणायची आहे, नंतरच्या वेळेस हे दुसरी वेळेस वाचून घ्यायचं आहे. तर मी असे लिहून ठेवलेले आहे. नंतर एक माळ जप करून घ्यायचा आहे. नंतर अध्याय सुरुवात करण्या अगोदर तुम्ही डायरेक्ट अध्याय न सुरू करता प्रथम हे मंगलचरण, अगोदरचे जेवढे काही आहे दुर्गा अष्टोत्तर नामस्तो स्तोत्रम हे सगळे वाचून घ्यायचे आहेत. हे पूर्ण वाचन हे पूर्ण वाचन झाल्यानंतर तुम्ही अध्यायाला सुरुवात करायची असते. तर पहिला अध्याय सुरुवात करायची असते. पहिला अध्याय वाचन झाल्यानंतर आपण दुसरा अध्याय घेण्या अगोदर परत सांगते, पहिला अध्याय समाप्त झाल्यानंतर दुसरा अध्याय घेण्या अगोदर आपण परत हे एक वेळेस वाचन करायचे. एक वेळेस हे नक्की वाचन करायचे. हे वाचन केल्यानंतर दुसरा अध्याय घ्यायचा. वाचन केल्यानंतर दुसरा अध्याय वाचनाला सुरुवात करायची. दुसरा अध्याय वाचन झाल्यानंतर दुसरा अध्याय पूर्ण वाचन झाल्यानंतर तिसरा अध्याय घेण्या अगोदर आपण एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे आहे, एक माळ म्हणून घ्यायचा आहे आणि तिसरा अध्याय सुरुवात करायची आहे. तिसरा अध्यायापासून शेवट तेरा अध्याय पूर्ण वाचन करायची आहे. तेरा अध्याय पूर्ण वाचन झाल्यानंतर आपल्याला एक माळ जप करायचा आहे. एक माळ जप केल्यानंतर आपल्याला जर परत आपल्याला पारायण दुसरा पारायण लगेच करायचं असेल तर पुढचा पुढचे हे न वाचता डायरेक्ट पहिल्या अध्यायाला वाचायला सुरुवात करायची. पहिला अध्याय वाचल्यानंतर आपल्याला एकाच वेळेस एका बैठकीत किती पारायण करायचे त्यानुसार आपल्याला परत पाठीमागं जाऊन अध्याय वाचन सुरुवात करायची आहे. जर आपल्याला पारायण करणं पूर्ण झाल्यानंतर आपले समजा एक केल्या, दोन केल्या, तीन केल्या, मग पूर्ण पारायण संपल्यानंतर हे पूर्ण वाचून घ्यायचे. शेवटच्या आपल्याला आता पूर्ण पारायण संपवायचं आहे तर नंतर सगळ्यात लास्टला हे वाचून क्षमा प्रार्थना म्हणून आपण देवीची आराधना करावी आणि देवीचे नामस्मरण करून जप करून आरती वगैरे करून घ्यावी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.